हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आहे अनंत चतुर्थी. तर अनंत चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ही कथा नक्कीच ऐका. जर का तुम्ही ही कथा आजच्या दिवशी ऐकली ना, तर तुमचे सर्व काही संकट नाहीसे होणार आहेत आणि संकट दूर होऊन सुख तुमच्या दाराशी येणार आहे. तर आता सुख तुमच्या दाराशी येणार आहे म्हटल्यावर चला लवकरात लवकर ही कथा आता तुम्ही ऐका आणि तुमचे दार उघडे ठेवा, कारण सुखाने तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. चला तर मग आता आपण आपल्या नेहमीसारखं कथेला सुरुवात करूया. प्राचीन काळात अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व लोक त्रस्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनींसह सामान्य लोकांनाही जिवंत गिळायचा. आता या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रासह सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींसोबत महादेवांकडे प्रार्थना करण्यासाठी पोहोचले. त्या सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना केली की त्यांनी या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवांनी सर्व देवदेवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांनी सांगितलं की अनलासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात. कथेनुसार जेव्हा गणेशाने अनलासुराला गिळंकृत केलं तेव्हा त्याच्या पोटात जळजळ होऊ लागली. अनेक प्रकारचे उपाय करण्यात आले, पण गणेशजींच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषी यांना एक युक्ती सुचली. त्यांनी दुर्वाच्या 21 गाठी बांधल्या आणि गणेशाला खायला दिल्या. जेव्हा गणेशजी यांनी दुर्वा खाल्ली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. तेव्हा भगवान श्री गणेशाला दुर्वा अर्पित करण्याची परंपरा सुरू झाली. गणेशजींच्या पूजेत याचं मोठं महत्त्व आहे. दुर्वामुळे पोटातील जळजळ तर कमी होतेच, त्याशिवाय अनेक प्रकारच्या आजारांमध्येही यामुळे आराम मिळतो. त्यामुळे आयुर्वेदातही याला मोठे महत्त्व दिले आहे. एका ऋषीश्वरानं तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तेथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेती भात करून सुखानं नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणे. दोघंही आपल्या मुलाच्या घरी होते. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्यात शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतली आणि कुत्रीच्या कमरेत मारलं.
तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीच्या विटाळ घरात कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्यांना प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषी पंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पाखांतील पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्टानं दंतधावन करावं, आवळ काठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसाला लावावं, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थाच्या स्नानाचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानानं पुण्य लागतं, मनी इच्छिलं कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं, त्या पुण्यानं काय झालं? राजदोष नाहीसा झाला, आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली, दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो ह्यासाठी उत्तराची कहाणी. पंचा उत्तरे सुफल संपूर्ण. भारतात जुन्या विद्वान ऋषीबद्दल वाटणारी आपुलकी, निष्ठा व्यक्त करणारा हा दिवस ऋषीपंचमी म्हणून हा सण साजरा करतात. सप्तर्षी, अरुंधती, गणपती यांची या दिवशी पूजा करतात. सप्तर्षीच्या 7, अरुंधतीची 1 व गणपतीची 1 अशा 9 सुपाऱ्या मांडून पूजा करतात. बायका या दिवशी बैलाच्या मेहनतीचे काहीही खात नाहीत, तसेच गाईचे दूध पित नाहीत. तसेच करणे जेव्हा शक्य नसेल तेव्हा फक्त उपवास करतात. खेडेगावातील बायकांना हा उपवास शास्त्रोक्त पद्धतीने करता येतो, कारण घराच्या मागील भागात भाजीपाला, वेल इत्यादी लावलेली असतात, त्यांच्या ह्या दिवशी उपयोग होतो. या दिवशी 5 प्रकारच्या किंवा 21 प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्या जेवणाच्या वेळी गणपतीला नैवेद्य दाखवून मग जेवण करण्याची पद्धत आहे. भगवान गणेश आणि उंदीर. तर भगवान गणेश आणि उंदराची कथा ऐकून पौराणिक कथांमध्ये एक लोकप्रिय आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार एके दिवशी भगवान गणेश त्यांच्या उंदरावर स्वार होता. त्याचा विश्वासू साथीदार जेव्हा उंदराच्या एका गटाला भेटला, भगवान गणेश ज्या मोठ्या उंदरावर स्वार होतात त्या उंदराला घाबरले आणि त्यांनी त्याला आपला जीव वाचवण्याची विनंती केली. भगवान गणेश दयाळू आणि दयाळू देवता असल्याने त्यांचे जीवन वाचवण्याचा निर्णय घेतला. मात्र यापुढे कोणताही त्रास होऊ देऊ नका असा इशाराही त्यांनी दिला. उंदराने गणेशाच्या दयेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि वागण्याचे वचन दिले. मात्र उंदरांनी लवकर आपले आश्वासन विसरले आणि पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांनी पिके नष्ट करण्यास सुरुवात केली आणि शेतकरी त्यांचे जीवनमान गमावू लागले. भगवान गणेशाने कारवाई करण्याचा निर्णय घेतला आणि उंदरांना आणखी नुकसान होण्यापासून रोखले. त्यांनी आपल्या शक्तींचा वापर करून उंदरांना त्यांच्या वाहनांमध्ये रूपांतरित केले, ज्यावर तो इच्छितो तेव्हा स्वार होऊ शकतो. उंदीर त्याचे भरवशाचे घोडे बनले आणि ते त्यांच्या सर्व साहसांमध्ये भगवान गणेशसोबत गेले. भगवान गणेश आणि उंदरांची कथा आपल्याला वचने पाळण्याची आणि जबाबदारीने वागण्याचे महत्त्व शिकवते. हे इतरांसोबतच्या आपल्या संवादामध्ये करुणा आणि दयाळूपणाचे मूल्य देखील हायलाईट करते. आता उंदरांना वाचवण्याचा आणि नंतर त्यांच्या शक्तींचा वापर करून त्यांना आपल्या साथीदारांमध्ये रूपांतरित करण्याचा भगवान गणेशाचा निर्णय आपल्याला क्षमा आणि मुक्तीची शक्ती दर्शवतो. भगवान गणेश आणि चंद्राचा शाप. तर ही कथा हिंदू पौराणिक कथांमध्येच भगवान गणेश आणि चंद्राच्या शापाची कथा लोकप्रिय आहे. तर पौराणिक कथेनुसार भगवान गणेश एकदा त्यांच्या भक्तांनी त्यांना अर्पण केलेल्या मोठ्या प्रमाणात मिठाई खाल्ली. त्यांनी मनापासून जेवल्यानंतर ते त्यांच्या उंदरावर, त्यांच्या विश्वासू उंदरावर स्वारीसाठी बाहेर पडले.
त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना आकाशात चंद्र भेटला. चंद्र एक खोडकर खगोलीय प्राणी असल्याने भगवान गणेशाच्या गोलाकार रूपावर हसला, ज्यामुळे भगवान गणेश क्रोधित झाले. प्रत्युत्तरादाखल भगवान गणेशाने चंद्राला धडा शिकवण्याचे ठरवले आणि त्याच्या पोटावर हात ठेवला, ज्यामुळे तो फुटेपर्यंत मोठा होत गेला. चंद्राला त्याच्या वागण्याची लाज वाटली आणि त्याने गणेशांना क्षमा करण्याची विनंती केली. भगवान गणेशाने ते मान्य केले, परंतु एका अटीसह की चंद्राने कधीही कोणाच्या शारीरिक रूपाची चेष्टा करू नये. चंद्राने ही अट मान्य केली आणि श्री गणेशांची पुन्हा माफी मागितली. मात्र चंद्राच्या वागण्यात फरक पडला नाही आणि त्याने पुन्हा एकदा गणेशाच्या दर्शनाची खिल्ली उडवली. यावेळी भगवान गणेश संतापले आणि त्यांनी चंद्राला श्राप दिला की जो कोणी गणेश चतुर्थीच्या रात्री चंद्राकडे पाहिल त्याला खोट्या आरोपांना आणि अपमानाला सामोरे जावे लागेल. भगवान गणेशाच्या शापाचा चंद्रावर खोल परिणाम झाला, जो आकुंचित होऊ लागला आणि त्याची चमक गमावू लागला. देवांना शापाच्या परिणामाची चिंता वाटली आणि त्यांनी उपाय शोधण्यासाठी गणेशाकडे धाव घेतली. भगवान गणेशाने चंद्राला क्षमा करण्यास सहमती दर्शविली, परंतु त्याने अधूनमधून मेण घालावे आणि क्षीण व्हावे या अटीसह. त्यामुळे एका महिन्याच्या कालावधीत चंद्र वाढताना आणि आकुंचन पावताना दिसतो. याशिवाय भगवान गणेशाने त्याचे एक दातही तोडले आणि त्याचा उपयोग महाभारत हे महाकाव्य लिहिण्यासाठी केला. हे कृत्य त्याग आणि शहाणपणाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच भगवान गणेशाचे चित्रण अनेकदा फक्त एकाच दांड्याने केले जाते. भगवान गणेशाची कथा आणि चंद्राचा शाप आपल्या इतरांचा आदर करण्याचे महत्त्व आणि आपल्या कृतींचे परिणाम याबद्दल शिकवते. हे भगवान गणेशाच्या क्षमाशील स्वभावावर देखील प्रकाश टाकते, जो त्याची क्षमा मागणाऱ्यांना क्षमा करण्यास सदैव तत्पर असतो. आता दुसरी कथा म्हणजे गौरी पूजनाची. तर गणपतीच्या बरोबरच गौरी हाही सण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गौरी एका दिवशी येतात, दुसऱ्या दिवशी मिष्टान्नाचे जेवण जेवतात, तिसऱ्या दिवशी आपल्या घरी परत जातात. त्या माहेरवाशीण आहेत असे मानून त्यांचे अत्यंत आपुलकीने स्वागत केले जाते. गौरी म्हणजे संपत्तीची देवता, लक्ष्मीचे प्रतीक आहेत असे सुद्धा मानले जाते. यामागची पौराणिक कथा अशी आहे की फार पूर्वी दानवांचे राज्य होते. दानव देवांना फार त्रास देत असत. सर्व देवांच्या स्त्रियांना ह्यामुळे आपल्या सौभाग्याची चिंता वाटू लागली. म्हणून सर्व देवांच्या स्त्रियांनी एकत्र जमून महालक्ष्मीची मनोभावे पूजा व प्रार्थना केली.
महालक्ष्मी प्रसन्न झाली व त्यांच्यावर आलेले संकट तिने टाळले. या प्रसंगाची आठवण म्हणून हा सण 3 दिवस साजरा केला जातो. आपले सौभाग्य अखंड राहावे हा त्यामागचा हेतू असतो. गौरी मूळ नक्षत्रावर बसवतात. ते नक्षत्र आणि गौरी आणण्याची वेळ किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे हे पंचांगात पाहून गौरी आणल्या जातात. काही ठिकाणी गौरी पाटावर बसवतात तर काही ठिकाणी उभ्या गौरी असतात. काही ठिकाणी बिनहाताच्या उभ्या गौरीसुद्धा असतात. कोकणस्थ लोकांमध्ये खड्याच्या गौरी आणतात. एखादी सवाष्ण किंवा मुलगी नदीकाठी, तळ्याकाठी अथवा विहिरीपाशी जाते. 4 खडे ताम्हणात घेते. तेथून खडे वाजत गाजत घरी आणतात. गौरी आणताना ज्या सवाष्णी ताम्हणात खडे घेतले असतील तिने मुक्याने चालावे असा रिवाज आहे. खडे घरात आणण्यापूर्वी ज्या सवाष्णीच्या किंवा मुलीच्या हातात ताम्हण असेल तिच्या पायावर गरम पाणी घालून हळद कुंकू लावून मग तिला घरात घेतात. पाटावर रांगोळी काढून त्यावर तांदूळ पसरून खडे ठेवतात. उभ्या गौरींची खास पातळी व दागिने असतात. गौरींचे 2 मुखवटे असतात. एकीला ज्येष्ठा तर दुसरीला कनिष्ठा म्हणतात. 2 सवाष्णी गौरी घरी आणतात. गौरी आणावयाच्या दिवशी पुढील दारापासून मागील व दारापासून ज्या ठिकाणी गौरी बसवण्याच्या तिथपर्यंत गौरीची पावले काढतात. गौरी आणतेवेळी गौरी कशाच्या पावली आली, सोन्या मोत्यांच्या पावली आली असे म्हणत गौरी घरामध्ये आणतात. एकीने पुढील दारापासून तर दुसरीने मागील दारापासून गौरी आणावयाची अशी पद्धत आहे. उंबरठ्यावरती धान्य भरून माप ठेवतात. दोन्ही सवाष्णी उंबरठ्याच्या एका बाजूला उभे राहून गौरी मापाला चिकटून माप लवंडून व नंतर त्यांना गणपती, जिवती, दुपट्याचे कपाट, कोठीची खोली, दागिन्यांची पेटी दाखवतात. नंतर गौरी जागेवर बसवतात. गौरीपुढे तांदळाची, गव्हाची ओटी ठेवतात. खोबऱ्याची वाटी, फळे, कुंकवांचे करंडे ठेवतात. काही बायका गौरींपुढे लाडू, करंज्या, चकल्या इत्यादी ताजे पदार्थ करून ठेवतात. गौरीपुढे 2 बाळे पण ठेवतात. हळद, कुंकू, गंध, फूल, अक्षता, दुर्वा, आघाडा, वस्त्र यांनी गौरींची पूजा करतात. त्याच दिवशी 5 स्त्रियांना हळद, कुंकू, साखर देतात. दुसऱ्या दिवशी पुरणाचे दिवे करून आरती करतात. गौरी जेवल्यावर गौरीपुढे 2 गोविंद विडे ठेवतात. साधारणपणे पहिल्या दिवशी शेपूची भाजी व भाकरी हे मुख्य पदार्थ व इतर कोणतेही पदार्थ केले जातात. दुसऱ्या दिवशी मुख्यतः पुरणपोळीच करतात. तळण, खीर व बाकीचा स्वयंपाक इतर सणांप्रमाणे करतात. तिसऱ्या दिवशी गव्हाची खीर, कानवला, दही भाताचा नैवेद्य हे प्रमुख पदार्थ करतात. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजल्यानंतर केव्हाही गौरींवर अक्षता टाकून गौरी उतरवतात व त्यांचे विसर्जन करतात.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, उद्या असाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.